आजच्या व्हिडिओमध्ये आपण रांगोळी काढणार आहोत, ती शुभप्रसंगी काढणारी आहे. तर सर्वात अगोदर ही जी रांगोळी आहे ना, यांना अगोदर टिपके काढून मग काढली जाते, पण ती खूपच अवघड आहे. मी इथे तुम्हाला सोप्या पद्धतीने काढून दाखवत आहे. त्यासाठी आपल्याला इथे अगोदर एक चौकोन काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने चौकोन काढायचा, म्हणजे थोडी थोडीशी जागा रेषा ज्या आहेत त्या उरल्या पाहिजेत. मग त्या रेषा इथे गोल आकारामध्ये आपल्याला जॉईंट करून घ्यायच्या आहेत. ही कोलम रांगोळी आहे. तर अशा पद्धतीने चारही आपण बाजू ज्या आहेत त्या समान करून घ्यायच्या आहेत आणि असा गोल त्याला आकार घेऊन जॉईंट करायचा आहे. आणि त्यानंतर इथे दोन रेषा मारून घ्यायच्या आहेत दोन्ही साईडला, मध्ये जास्त जागा राहिली पाहिजे. आणि त्यानंतर हे असं इकडे जॉईन करायचं आहे. पण हे जे आहे ना ते दुसऱ्या रेषेला जॉईंट म्हणजे टच झालं नाही पाहिजे, थोडीशी जागा राहिली पाहिजे, अशा पद्धतीने करायचं आहे. अशाच पद्धतीने आपल्याला ह्या साईडला सुद्धा दोन रेषा मारून घ्यायच्या आहेत, मध्ये जास्त जागा राहिली पाहिजे. आणि पुन्हा हे दोन्ही आपल्याला सी आपण काढतो ना, तो सी आकाराने आपल्याला हे दोन्ही इथे जॉईंट करून घ्यायचं आहे. ही रांगोळी मी तुम्हाला छोटी दाखवते, जर जागा असेल तर तुम्ही मोठीसुद्धा काढू शकता. दिसायला खूप सुंदर ही रांगोळी दिसते. त्यानंतर असे आपल्याला इथे असे तीन पाकळ्या काढायच्या आहेत आणि असे त्या जॉईन करायच्या आहेत, एकदम छोट्या छोट्या अशा घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला इथे थोड्याशा लांब अंतरावरती दोन समान रेषा मारून घ्यायच्या आहेत, जर अशा मोठ्या घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर हे आपल्याला इथे दोन्ही बाजूला जॉईंट करून घ्यायचं आहे. आणि इथे आपल्याला एक सी आकार द्यायचा आहे, पण तो खाली टच झाला नाही पाहिजे. आणि त्यानंतर तो खाली असा आपल्याला इकडे जॉईंट करून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये केंद्रवर्धिनी काढायची आहे. त्याच पद्धतीने इथे सुद्धा सी काढायचा आहे आणि तो खालच्या रेषेला असा जॉईन करून घ्यायचा आहे, म्हणजे तो चंद्रासारखा दिसला पाहिजे. आणि त्यामध्ये केंद्रवर्धिनी काढायची आहे आणि बाजूला ही अशी पाकळी काढायची आहे.
अशाच पद्धतीने मी दुसऱ्या बाजूलासुद्धा तुम्हाला काढून दाखवते. चारही बाजूला तुम्हाला अशा पद्धतीने हे काढून घ्यायचं आहे. तुम्ही देवघरात काढू शकता किंवा दारातसुद्धा तुम्ही ही रांगोळी काढू शकता. रोज काढण्याची ही रांगोळी नाही आहे. असं काही शुभ प्रसंग असेल, काही सण असेल किंवा काही आणखीन काही घरामध्ये शुभ असेल ना, तेव्हा तुम्ही ही रांगोळी काढू शकता. खूप सुंदर रांगोळी आहे आणि शुभसुद्धा आहे. यामध्ये तुम्ही हळद कुंकू भरू शकता आणि पूजा करू शकता. अशा पद्धतीने आपण चारही बाजूला काढून घेतलेले आहे आणि खरंच छोटीशी आहे पण खूप सुंदर दिसते. अशी तुम्ही मोठी रांगोळीसुद्धा काढा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.